हाय हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर माझ्या आय डीचं नाव आहे Prachi Mohite आणि मी स्वतः तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर हा आपला पहिलाच ब्लॉग असणार आहे. मी बाकीचे व्हिडिओ धार्मिक याच्यावरती टाकत गेलेले आहेत, जसे की तुम्ही बघितलेच असाल असतील की आता वर्षवास चालू झालेला आहे. तर मी माझं चॅनल हे जेव्हापासून मी सुरुवात केली होती तर त्यावेळेस अर्धं अधुरं ज्ञान हे कधीच माणसाला पूर्णपणे त्या लेवलपर्यंत घेऊन जाऊ शकत नाही. तसंच काहीसं माझ्या बाबतीत देखील झालं होतं. ते असं की दुसऱ्यांचे ज्यावेळेस मी व्हिडिओ बघत होते, मोस्टली मला यूट्यूबच्या असतं आणि त्याच्यामध्ये आपण आपली I D create करून आपण देखील व्हिडिओ बनवू शकतो हे माहीतच नव्हतं. इवन हे तरी काय, मी ज्यावेळेस डी एडला होते, डी एड कॉलेजमध्ये होते, त्यावेळेस मला नुकतंच मी सेलफोन हां नुकताच मी सेलफोन घेतला होता. तो पण मी कसं बारावी पास झाले आणि बारावी पास झाल्यानंतर तीन महिन्यांचा कालावधी असतो की बारावीचा रिझल्ट लागेपर्यंत ते तीन महिने आपण काय करायचं. मग त्या टायमाला माझ्या म्हणजे असंच आम्ही दोघ्या तिघ्या मैत्रिणी, दोन मैत्रिणी होत्या माझ्या, मी पूजा आणि मी. मग त्यावेळेस आम्ही कॉल सेंटर जॉईन केलं होतं. तर कॉल सेंटर जॉईन केलं होतं तर त्यावेळेसचा पेमेंट माझा हा साडेतीन हजार साडेतीन ते पाच हजारापर्यंत माझा पेमेंट मिळायचा मला. मग त्यावेळेस मला ते पैसे मिळाले होते. मग मी ती जमापुंजी केली होती. दुसऱ्यांच्या हातात मोबाईल बघायची, पण माझे आईबाबा आणि म्हणजे पप्पांनी, आता नाही येते, पण पप्पांनी मला सांगितलं होतं की ज्यावेळेस तुम्ही स्वतःच्या स्वखर्चातून तुला जे काय करायचं आहे ते स्वतः कमवून त्यातून तू वस्तू तुला जी लागणारी आहे तू ते घेऊ शकतेस, कारण की तेवढी तर कॅपेबल मी झालीच होती. असं त्यांना वाटत होतं की प्रत्येक गोष्टीमध्ये आपण दुसऱ्यावरती डिपेंड राहण्यापेक्षा आपण तेवढं सक्षम झालं पाहिजे की आपण स्वतःच्या स्वखर्चाने आणि स्वबळावरती आपण काहीतरी केलं पाहिजे. तर हेच त्यांचं मला बोलणं हे इथपर्यंत हे वाटलं की नाही, आता आपण त्यांच्यावरती डिपेंड न राहता आपण स्वतः काही ना काहीतरी केलं पाहिजे. मग त्यावेळेस मला तीन महिन्याचा जो पेमेंट मिळाला होता त्यावेळेस मी सॅमसंगचा फोन घेतला होता. सॅमसंगचा फोन घेतला होता कारण की मी कॉलेजला चर्नी रोडला होती, डी एड कॉलेजला, माझं डी एड झालेलं आहे. तर बारावीनंतर मग ज्यावेळेस माझा रिझल्ट लागला तर मग मी बारावीनंतर मी डी एडला ॲडमिशन घेतलं होतं आणि माझा नंबर जो लागला होता तर लास्टची म्हणजे शेवटची सीट बाकी होती आणि ते कॉलेज लेडीज कॉलेज होतं. गर्ल्स कॉलेज असल्या कारणामुळे त्यातली एकच सीट ही शेवटची राहिली होती आणि त्याच्यामध्ये म्हणतात ना आपण की तो एक कोटा. नुकतंच मला डी एडमध्ये ॲडमिशन मिळालं होतं, शेवटची सीट बाकी होती. मग तिकडे पिऊन होते त्या कॉलेजमधले आणि माझं शिक्षण हे गिरगावमध्ये म्हणजे चर्नी रोडचं कॉलेज गिरगावमध्ये, तिकडे वनिता विद्यालय म्हणजे आर्यन एज्युकेशन सोसायटीचे वनिता विद्यालय हे कॉलेजचं नाव आहे माझ्या, ज्यामध्ये माझं डी एडचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे.
आणि तिकडे एवढा स्टाफ म्हणजे शिक्षकांचा म्हणा, पिऊन म्हणा, शिपाई, एवढे एव्हरीथिंग, म्हणजे सगळीजण एवढी चांगली होती ना, खूप सपोर्टिव्ह होती. आणि तिकडच्या आलेल्या माझ्या ज्या मैत्रिणी होत्या त्या खूप लांब लांबच्या होत्या, इवन गावापासून पालघर, डहाणू ह्या साईडच्या, आणि काही एक जणी तर हॉस्टेलला पण राहत होत्या, कारण की त्यांचं गावातून येणाऱ्या मुलींसाठी हॉस्टेल पण प्रोव्हाइड केलं होतं. तर हॉस्टेलचे काही पैसे असतील, पण गव्हर्मेंटचं असल्याकारणाने एवढे लागत नव्हते. पण तिकडून खूप लांब लांबून मैत्रिणी आल्या होत्या. मग त्यांची संगत मिळाली मला. आणि मी राहायला आपल्या नवी मुंबईमध्ये आणि कॉलेज माझं हे चर्नी रोडला होतं. मग प्रवास कसा करायचा, आणि त्यावेळेस तुम्हाला तर माहितीच असेल की मुंबईची ही जी गर्दी आहे, लोकलनी जे आपण प्रवास करतो, ट्रॅव्हलिंग करतो, अर्ध निम्मा माणूस तर तिथेच अर्धा मेला होऊन जातो की काम राहिलं बाजूला, कॉलेज राहिलं बाजूला, पण ह्या रहदारीमध्येच, येण्या जाण्याच्या प्रवासामध्येच माणूस थक्क होऊन जातो आणि खूप थकून जातो. मग त्यावेळेस माझे बाबा माझ्याबरोबर गेले होते. माझं कॉलेजचं शिक्षण ज्यावेळेस ॲडमिशन घ्यायचं होतं तर म्हणाले की ठीक आहे, आता शेवटची सीट आहे तर आपण करूया प्रयत्न, लागला तर लागला. आणि देवाच्या कृपेने माझा नंबर तिथे लागला आणि मी घेतलं. ॲक्च्युली मला तिथे एवढं लांब घ्यायचं नव्हतं, कारण की दादरची ही गर्दी बघूनच मी तिथे एकदम थक्क झाले होते की माझं नक्की होईल ना, की ह्या विचारानेच मी कुठेतरी हे होऊन जाईल. तर माझे बाबा म्हणाले की नाही, काय होणार नाही, ह्यात नसतं तुला शिकायचं आहे. कारण की माझं बारावी, अकरावी बारावीचं कॉलेज हे कोपरखैरण्यामध्ये झालं होतं, राफा नाईक कॉलेज. तर तिकडे माझं अकरावी बारावीचं शिक्षण झालं. आणि मी ऐरोलीला राहत असताना ह्या दोन स्टेशन आणि तिसरं स्टेशन हे कोपरखैरणे. तर मग त्यावेळेस पण मला एक थोडीशी अशी अंदाज आला होता की ट्रॅव्हलिंग कसं करायचं. पण ह्या लाईनला एवढी गर्दी नसायची, जेवढी की लाईन ती दादरला एवढी गर्दी असायची. मग प्रवास करायचा कसा, आणि मॉर्निंगचंच म्हणजे मला इथून म्हणायला गेलं तर साडेआठ नऊचा टायमिंग होता आमच्या कॉलेजचा. मग मला इथून निघायला सात आणि सात पाचची काहीतरी ट्रेन असायची आमची. मग माझ्या मैत्रिणी मला ठाण्यातल्या होत्या, अशा मैत्रिणी मला मिळत गेल्या आणि त्यांचा एक ग्रुप बनला. ट्रेनमध्ये आपण ज्यावेळेस प्रवास करतो ना, मग त्यांचा एक ग्रुप असतो त्या प्रत्येकाचा, मग कामाला जाणाऱ्यांतला किंवा कॉलेजला जाणाऱ्याचा, त्यातल्या आम्ही दोघी तिघे असायचो त्या ग्रुपला. पण त्या ग्रुपने आम्हाला खूप सांभाळून घेतलं, सपोर्ट केला आणि खूप असा प्रवास माझा सुरुवातीला झाला. तर मी वाहत वाहत ह्या ह्याच्यापर्यंत आली. तर मग त्यानंतर म्हणजे तो स्टार्टअपच मी सांगते तुम्हाला की कॉलेज चालू झालं. तीन दिवस माझे बाबा मला नेहमी सोडायला येत होते, कारण की ती गर्दी बघूनच मला खूप भीती वाटायची. आणि मी म्हटलं होतं मी काय एवढा प्रवास एवढा लांबचा करणार नाही, मला खूप भीती वाटते, कारण की बायका ह्या लेडीज एवढ्या स्टबन असतात ना त्यांच्या ह्याच्यावरती, ती दुसऱ्यांचा विचार करणार नाही. एखाद्या वेळेस पुरुष मंडळी हे विचार करतील लेडीजचा, पण इथे लेडीज लेडीजचा विचार करत नाही. जो तो आपला जीव मुठीत धरून आणि आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठीच इथे जगत असतो आणि हे करत असतो.
तर मग ग्रुपमधल्या ज्या महिला होत्या, लेडीज वर्ग होता, तर तो मग आम्हाला सपोर्ट करायचा, बसायला जागा वगैरे मिळायची आपल्याला. आणि तसा मग मी माझ्या बाबांना सांगितलं की तुम्ही आता येऊ नका, मी माझ्या मैत्रिणीबरोबर येऊ शकते. मग ते म्हणाले ठीक आहे, तुझाच प्रवास तुला करायचा आहे आणि ह्यातून जर शिकलीस तर तुझा फायदा आहे. तर म्हटलं ठीक आहे, मी येत जाईन यांच्याबरोबर. आमच्या ठरलेल्या वेळेमध्ये आम्ही यायचो, बसायचो. आणि मग त्यानंतर बघताना मग मोबाईल होता, पण मोबाईल ऑपरेट करायला अजिबात येत नव्हता. आणि त्यावेळेस मी फर्स्ट मोबाईल माझा मी स्वतःच्या पैशाने घेतला होता आणि सॅमसंगचा, तेव्हा ब्रँडच असायचा सॅमसंग, आणि मला सॅमसंगशिवाय दुसरे कोणतेच मोबाईल आवडायचेच नाही. तर तो मी घेतला होता घेतला होता तर मला गाणी ऐकायची होती. ह्या कशा इयरफोन आणायच्या, कानात असं लावायच्या आणि ऐकत ऐकत जायचं. मग तो मला पण ट्रेंड लागला की ह्या जर ऐकू शकतात, त्यांच्याकडे पण साधा फोन असून देखील ते एफ एमला एफ एम ऐकायच्या. तर म्हटलं माझ्याकडे तर अँड्रॉइडचा फोन आहे, तर मी का नाही ऐकावं. तर मी ते बघितलं आणि एकीला विचारलं की तुम्ही बघताय किंवा सिरियल बघताय किंवा वॉटेवर काही गाणी ऐकताय किंवा एखादा पिक्चर बघताय, मग तुम्ही बघताय कुठलं, हे तर माझ्याकडे नाही आहे. तर म्हणे अगं प्ले स्टोअरमधून त्याला डाउनलोड करावं लागतं. ते म्हटलं अच्छा, हा यूट्यूबचं असं आहे का? तर म्हणे हां, हा यूट्यूब ह्याला म्हणतात आणि आपण त्याच्यामधून जे वाटेल ते आपण सगळ्या गोष्टी याच्यामधून सर्च करू शकतो. म्हटलं बापरे, मी एवढी पाठीमागे आहे की मला मोबाईलमधलं अद्याप माहिती नाही. आणि चॅनल पण ग्रो न होण्याचं कारण ते देखील हेच असणार आहे माझ्या मते, कारण की तेव्हा तिने मला सांगितलं की यूट्यूब असं असं आहे. आणि मी कॉलेजला शाळेमध्ये असताना ॲक्टिव्हच होती आणि आत्ता पण खूप ॲक्टिव्हच आहे. सो त्यावेळेस मला कॉलेजमध्ये एक वक्तृत्व स्पर्धा म्हणा, गाण्याचं काही असू द्या किंवा काही इच अँड एव्हरीथिंग असलं की कासारे तुला करायचं आहे, माझ्या माहेरचं आडनाव कासारे आहे, तर मग प्राची तुला हे करायचं आहे, तू प्रत्येक गोष्टीमध्ये पार्टिसिपेट करत राहा, तुझा आवाज चांगला आहे. गाण्याच्या मॅडम आपल्या होत्या आगरकर मॅडम, त्यांचं देखील चॅनल आहे आपल्या यूट्यूबला. तर मग त्या गाण्यांसाठी असायच्या, आमच्या बरोबरीला असायच्या. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी आणि मधले असे काही इव्हेंट असायचे, तर मग त्या आम्हाला घेऊन जायचं त्यांच्याबरोबर, ते जिथे जो प्रोग्राम त्यांनी अरेंज केलेला असायचा. मग अशी ही कला माझ्यातून वाढतच गेली आणि मी कधी कुठल्या गोष्टीमध्ये पाठी राहिलेली नाही. मग तेव्हा कळलं की यूट्यूब असतं. मग त्यानंतर लॉकडाऊन गेलं. लॉकडाऊनमध्ये पण मी दुसऱ्यांचेच बघत होते. त्यावेळेस पण एवढं लो डोक्यात आलं नव्हतं की आपण ह्याच्यामध्ये काहीतरी करू शकतो. तर मला मग मी नंतर मी गावी गेले होते आणि गावी गेले नंतर मेच्या एकोणीस तारखेला मेच्या एकोणीस तारखेला मी इथेच होते. मी त्यावेळेस गावावरून नुकतीच जाऊन आले होते आणि नुकतंच चॅनल मी ओपन केला होता. एकोणीसला मी चॅनल ओपन केला आणि नंतर मे बी गावाला गेले होते. इथेच मोबाईलमध्ये मी चॅनल ओपन केला, आपली I D खोलली होती.
कारण की मग ते शिकली मी की ते कसं करायचं, आपलं म्हणतात ना ईमेल I D कसा बनवायचा, मग त्यानंतर आपली I D स्वतःची कशी क्रिएट करायची, ह्या सगळ्या गोष्टी मी शिकले. आणि मग ते शिकत असताना तो क्रिएट केला, पण करायचं काय पुढे ह्यातलं काही एक बेसिक नॉलेज नव्हतं. मग म्हटलं आता कसं होणार, करायचं काय. तर मग निर्वीचा एक छोटासा तो मी आठवणीतला राहावा म्हणून एक व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकला होता की ती चालत येत होते आणि तिकडे फणसाच्या आणि आंब्याची जी बाग होती आमची, आणि आमचं गाव म्हणायला गेलं तर कोकणातलं आहे प्रॉपर. मी माझ्या आजोळी गेले होते आणि निर्वी पणजोळी गेली होती त्याच्यात. मग गेले होते तर असाच मी एक टाकला होता, पण त्याला डिस्क्रिप्शनमध्ये लिहावं लागतं, टायटल टाकावं लागतं, टॅग्स द्यावे लागतात, ह्यातला काही एक प्रकार माहिती नव्हता. तर मला तुम्हाला सांगायचं एकच कारण आहे की बाकीच्या गोष्टी मी डे बाय डे मी तुम्हाला सांगत जाईन माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून की कसं करू शकता, काय करता येईल तुम्हाला. आणि मोस्टली तर गृहिणींसाठी मी सांगेन की ज्यांना बाहेर जाऊन काही करता येत नसेल काम वगैरे, तर त्यांनी घरच्या घरीच आपण यूट्यूबचा प्लॅटफॉर्म तुम्हाला मिळालेला आहे, तर या प्लॅटफॉर्मचा तुम्ही देखील चांगल्या रीतीने उपयोग करू शकता आणि त्यातून देखील घरबसल्या तुम्ही अर्निंग करू शकता. तर आपण पुढचं जे आहे, मी जी स्टोरी इथपर्यंत जी थांबवली आहे त्याच्या पुढे काय झालं मग ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला पाहायला मिळेल. तर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की मला कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. सो बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार, thank you.